जेव्हा मी एक सक्सेसफुल यूट्यूबर होणार तेव्हा मी खूप पैसे मला इथून जनरेट होतील आणि खूप छान असं माझं लाईफ होईल. आणि यूट्यूबमधून खरंच किती सारे यूट्यूबर्स पुढे गेलेले आहेत. आपणही एक छान असं यूट्यूब चॅनल ओपन करावं, त्यावरती काम करावं, यूट्यूब चॅनल सक्सेस करावं आणि त्यानंतर मंथली आपल्याला पेमेंट येईल, आपलंही आयुष्य यांच्यासारखं होईल. हे सगळे विचार करून आपण यूट्यूब चॅनल ओपन करत असतो. <laughs> अगदीच पैशाचाच विचार करून सगळेजण यूट्यूब चॅनल ओपन करत नसतात. काही जणांचं कसं असतं की अगदी दुसरं कोणतं करिअर चूज करायला चान्स नसतो, म्हणून मग ते घरातून आपल्याला मुलं आणि आपलं थोडंसं करिअर जे आहे त्या दृष्टीने आपण काहीतरी मेहनत करतोय ह्याचं समाधान त्यांना भेटत असतं. त्यामुळेही काही यूट्यूबवरती येत असतात आणि यूट्यूबमधून इन्कम तर जनरेट होतेच, हे तर सगळ्यांना माहीत आहेच. पण खूप भरमसाठ असे पैसे इथे आहेत. हा जो आपला गैरसमज आहे तो कुठेतरी आपला, मला वाटतं त्या गोष्टीबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर प्रत्येक यूट्यूबवरती पैसे आहेत, पण यूट्यूबमध्ये पैसे आहेत म्हणजे यूट्यूबवरती काम केल्यानंतर आणि आपले व्हिडिओज छान चालत असतील, आपण एक एक छान यूट्यूबर जेव्हा होतो, सक्सेसफुल यूट्यूबर होतो, मोठे मोठे जे यूट्यूबर्स आहेत त्यांचे ज्यांचे मिलियन्स सबस्क्रायबर्स आहेत, लाखोंमध्ये सबस्क्रायबर्स आहेत आणि व्हिडिओज जो आहे प्रत्येक व्हिडिओ व्हायरल जातो, असेच जे आहेत ते छान इन्कम जनरेट करतात. पण आपल्यासारखे जे लहान यूट्यूबर्स आहेत ज्यांचे व्हिडिओज जास्त व्हायरल जात नाहीत, तर ते जास्त असं फार अशी कमाई इथून आपण करतो असं काही नाही आहे. शंभर डॉलर तुम्हाला मंथली क कंप्लीट करावे लागतात. जेव्हा मॉनिटायझेशन कंप्लीट होतं, एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा जो वॉच टाईम आहे तो पूर्ण होतो, त्यानंतर आपलं चॅनल काय होतं, फुल मॉनिटाईज होतं. आणि त्यानंतर आपल्या व्हिडिओला जे ॲड लागतात, ज्या जाहिराती लागतात ना, त्या जाहिरातीचेच पैसे आपल्याला भेटत असतात. म्हणजे काही पैसे यूट्यूब घेतं आणि काही आपल्याला देतं. बहुतेक मला असं वाटतं की सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट आपल्याला देतं आणि थर्टी फोर्टी पर्सेंट यूट्यूब ठेवून घेत असतं. तर असं आहे काहीतरी. तर यूट्यूब थोडं ठेवतं, आपल्याला थोडं देतं, पण ते कुठं ॲड्सचे पैसे भेटतात आपल्याला. म्हणजे ॲड आपण लावू लावूसुद्धा शकतो आपण आपल्या व्हिडिओवरती, तर त्यातून इन्कम जी आहे ती आपली जनरेट होते. तर महिन्याभरात जर आपले शंभर डॉलर कंप्लीट नाही झाले तर आपले असे तीन चार महिनेसुद्धा जाऊ शकतात. अक्षरशः असे काही यूट्यूबर्ससुद्धा आहेत ज्यांची मंथली पेमेंट होत नाही. हा जो आपला गैरसमज आहे ना की यूट्यूबवरती एकदा मॉनिटायझेशन झाल्यानंतर महिन्याला पैसे मिळतात, तर असं काही नाही आहे. ज्यांचे व्हिडिओज व्हायरल जातात आणि ज्यांचे शंभर डॉलर महिन्याभरात कंप्लीट होतात अशांचीच मंथली पेमेंट होते. प्रत्येकाची महिन्याला पेमेंट होत नाही. जे कन्सिस्टंट राहतात आणि ज्यांचे व्हिडिओ व्हायरल जात आहेत अशांनाच यूट्यूबमधून महिन्याला पेमेंट येते. ती पण किती येते, शंभर डॉलरपेक्षा शंभर डॉलरपेक्षा जास्त डॉलर्स आपल्याला कंप्लीट करावे लागतात. म्हणजे शंभर डॉलर्सचा क्रायटेरिया पूर्ण करावा लागतो म दर महिन्याला.
दर महिन्याला कंप्लीट करावा लागतो. असं नाही की पहिल्याच पेमेंटच्या वेळेस आपल्याला शंभर डॉलर कंप्लीट करायचे करावे लागतात, असं नाही. प्रत्येक महिन्याला आपल्याला शंभर डॉलर कंप्लीट करावे लागतात. या महिन्यात जर शंभर डॉलर कंप्लीट नाही झाले तर पुढच्या महिन्यामध्ये अजून मेहनत करावी लागतात. समजा या डॉलर या महिन्यामध्ये श वीस डॉलर कंप्लीट झाले तर पुढच्या महिन्यामध्ये वीस डॉलर, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये वीस डॉलर, असे चार पाच महिन्यानंतर आपले शंभर डॉलर कंप्लीट झाले तर पाच महिन्याला आपली पेमेंट होणार. डबल मग दुसरी पेमेंट असंच आपल्याला जर पाच सहा महिने लागले डॉलर्स कंप्लीट करायला तर सहा महिन्यानंतर आपली दुसरी डॉलर होणार, दुसरी पेमेंट होणार. आणि एक डॉलर म्हणजे नव्वद रुपये. तर यानुसार तुम्ही कॅल्क्युलेट करा, एक डॉलर म्हणजे नव्वद रुपये. तर याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेट करा की शंभर डॉलर म्हणजे किती. तर शंभर डॉलर इतके पैसे जे आपल्यासारखे यूट्यूबर्स आहेत, जे लहान यूट्यूबर्स आहेत, ज्यांचे व्हिडिओ जास्त व्हायरल जात नाहीत आणि ज्यांची मंथली पेमेंट होत नाही, एक चार पाच महिने ज्यांना लागतात शंभर डॉलर कंप्लीट करण्यासाठी, अशांची पेमेंट काय येऊ शकते. तर हा जो गैरसमज आहे की महिन्याला पेमेंट होऊ शकते एकदा मॉनिटाईज झाल्यानंतर, तर ही जो हा जो गैरसमज आहे तो मनातून काढून टाका. आणि खरंच तुम्हाला यूट्यूबवरती काम करायचं असेल तर तुम्ही ही गोष्ट डोक्यात फिट ठेवा की आपल्याला सातत्याने व्हिडिओज तर टाकायचे आहेत. व्हिडिओजला छान रिस्पॉन्स भेटला, महिन्याभरात आपले शंभर डॉलर कंप्लीट झाले तर ठीक, आणि नाही झाले तरीसुद्धा तुम्हाला डिमोटिवेट व्हायचं नाही आहे आणि जसं जमतील तसे व्हिडिओज टाकायचे आहेत. यूट्यूबवरती काम करणं म्हणजे एका दिवसाचा प्रश्न नाही आहे. एकदा तुम्ही जर यूट्यूब जॉईन केलं तर तुम्हाला कायमच इथे व्हिडिओज टाकत राहायचे आहेत. आणि जर मध्येच तुम्ही जर असं केलं की थोडं एक दोन पेमेंट रिसीव केल्या आणि त्यानंतर तुम्ही काम करायचं बंद केलं तर मॉनिटाईज झालेलं चॅनल यूट्यूब डिमॉनिटाईजसुद्धा करतं. आणि चॅनल जर डिमॉनिटाईज झालं तर पुन्हा चार हजार घंट्याचा वॉच टाईम तुम्हाला कंप्लीट करावा लागतो. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नसतात. म्हणजे चॅनल कसं नेहमी मेंटेन असलं पाहिजे, आपलं बॅलन्स करता आलं पाहिजे नेहमीच आपल्याला. चॅनल चॅनलचे व्ह्यूज डाऊन होता कामा नाही. जे चार हजार घंट्याचा वॉच टाईम आहे तो कायमच आपल्या चॅनलवरती राहिला पाहिजे, हेही खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर चॅनल डिमॉनिटाईज होतं, हेही आहे. तर यूट्यूबवरती काम करणं तुम्हाला वाटतं तितकं सोपं नाही आहे. जर केलं तुम्ही सातत्य दिलं तर ते सोपंसुद्धा आहे. आणि जर तुम्ही आळस केला आणि रेंगाळत रेंगाळत काम करायचं ठरवलं, कधी तर व्हिडिओ टाकायचा कधी तर नाही टाकायचा असं जर म्हणला तर तुमचं चॅनल खाली येण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. यूट्यूबचा अल्गोरिदमच तसा आहे, जो कन्सिस्टंट आहे, सातत्य देतोय त्याचं चॅनल थोडंसं व्यवस्थितरित्या चालत राहतं. आणि जो जास्त गॅप ठेवतोय व्हिडिओमध्ये तर त्यांचं चॅनल काय करतं, यूट्यूबचे जे व्ह्यूज आहेत त्याच्या चॅनलचे पटकन डाऊन करून टाकत असतं.
व्हिडिओ कोणाला हेच करत नाही, यूट्यूब पुढे पाठवतच नाही, जिथं चॅनल आहे तिथंच ठेवून देत आहे. आणि हा माझा अनुभव आहे, कारण की माझं दुसरं एक चॅनल आहे ज्यावरती मी जास्त सातत्याने व्हिडिओ टाकत नाही, तर त्याचे सबस्क्रायबर्स वाढत नाहीत, त्याचे व्ह्यूज वाढत नाही, जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवतच नाही यूट्यूब. का? कारण की त्यावरती मी सातत्यच देत नाही. आणि ह्या चॅनलवरती सातत्य देते तर दररोज थोडा थोडा वॉच टाईम वाढतो, म्हणजे दररोजच्याला मला सबस्क्रायबर्स वगैरे गेन झालेले दिसतात, यावरती व्ह्यूज गेन झालेले दिसतात, पण त्या चॅनलवर दिसत नाही. म्हणजे सातत्य खूप महत्त्वाचं आहे यूट्यूबवरती. तर एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम पूर्ण केल्यानंतर आपल्याला काय होतं, चॅनल आपलं पूर्ण मॉनिटाईज झालेला, फुल मॉनिटाईज होतं. आणि त्यानंतर आपल्याला ॲड ज्या लागतात आपल्या व्हिडिओला त्यातून आपण अर्निंग करू शकतो. म्हणजे लाँग व्हिडिओ कंपल्सरी आहेत. लाँग व्हिडिओ जे आपण करतो ना, जो व्हिडिओ तुम्ही आता बघत आहेत, अशा प्रकारचे जे लाँग व्हिडिओ आहेत त्यावरती ज्या ॲड लागतात त्यातून आपण इन्कम जनरेट करू शकतो. मंथली शंभर डॉलर कंप्लीट झाले तर आपल्याला मंथली पेमेंट होते. शंभर डॉलर आपण नाही कंप्लीट करू शकलो तर असं तुम्ही चार पाच महिने तुम्हाला सारखं मेहनत घ्यावी लागते आणि त्यानंतर तुमची पेमेंट होते. म्हणजे हा भ्रम, या भ्रमात राहू नका की एकदा चॅनल मॉनिटाईज झालं की मंथलीच पेमेंट होईल, असं नाही. तुम्ही जर तशा प्रकारचे प्रयत्न केलेत, ऑडियन्सनं तुम्हाला छान रिस्पॉन्स दिला आणि शंभर डॉलर तुमचे महिन्याला कंप्लीट होत राहिले तर आणि तरच तुम्ही मंथली पेमेंट रिसीव्ह करू शकणार, नाही तर नाही करू शकणार. आणि बरेच यूट्यूबर्स जे आहेत ते काही आहेत जे चॅनल काय करतात, शॉर्ट व्हिडिओद्वारे मॉनिटाईज करून घेत असतात आणि हाफ मॉनिटाईज करून घेतात. म्हणजे तीन मिलियन व्ह्यूज आले नव्वद दिवसामध्ये की चॅनल मॉनिटाईज होतं, हाफ मॉनिटाईज होतं शॉर्ट व्हिडिओला बरं. आणि लाँग व्हिडिओला म्हणाल तर तीन हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट केल्यानंतर आपलं चॅनल हाफ मॉनिटाईज होतं, पाचशे सबस्क्रायबर आणि तीन हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट केल्यानंतर. आणि शॉर्टचा क्रायटेरिया कसं, पाचशे सबस्क्रायबर्स आणि तीन मिलियन व्ह्यूज. हाफ मॉनिटाईज झाल्यानंतर आपण ना थोडं रिलॅक्स होतो, आपल्याला असं वाटतं की चला झालं एकदाचं आपलं चॅनल हाफ मॉनिटाईज, आता थोडं रेस्ट करूया. तर ही सर्वात मोठी चूक आपण करतो. चॅनल आपलं हाफ मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला आपलं चॅनल पूर्ण मॉनिटाईज करण्यासाठी अजून जास्त मेहनत घ्यायची आहे. कारण की जेव्हा चॅनल आपण हाफ मॉनिटाईज करून घेतो ना, आपोआपच थोडेसे व्ह्यूज आपले डाऊन झालेले दिसतात, आपले व्हिडिओज लवकर यूट्यूब इतरांपर्यंत पाठवत नाही, असंही होतं. व्ह्यूज एकदम, बऱ्याच जणांचा मी हा अनुभव बघितला, हाफ मॉनिटाईज झाल्यानंतर व्ह्यूज एकदम डाऊन होतात. तर काय असेल यूट्यूबचं काही ते माहीत नाही मला, पण असं होतं बरेच जणांना. त्यामुळे चॅनल हाफ मॉनिटाईज झाल्यानंतर फक्त काय होतं, सुपर चॅटचं ऑप्शन इनॅबल होतं आणि मेंबरशिप, पण खरी कमाई तुमची त्यातून होते का नाही, ॲड लागतात का व्हिडिओला, नाही लागत. म्हणून व्हिडिओला ॲड लागणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी चॅनल आधी पूर्ण मॉनिटाईज करून घेण्यासाठी प्रयत्न करा. म्हणजे राहिलेले जर शॉर्ट व्हिडिओद्वारे तुम्ही हाफ मॉनिटाईज केलं असेल तर राहिलेले जे सात सात मिलियन व्ह्यूज आहेत, म्हणजे तीन मिलियन व्ह्यूजद्वारे तुम्ही हाफ मॉनिटाईज करून घेतलं, पण खरं फुल मॉनिटाईज कधी होतं? दहा मिलियन व्ह्यूज कंप्लीट झाल्यावर. मग राहिलेले जे सात मिलियन व्ह्यूज आहेत ते तुम्ही शॉर्ट व्हिडिओद्वारे कंप्लीट करून घ्या आधी पुढे, किंवा मग राहिलेला जो हजार घंटे आहे, समजा लॉंग व्हिडिओद्वारे आणि लाईव्हद्वारे कंप्लीट केलं असेल तर राहिलेले जे हजार घंटे आहे म्हणजे तीन हजार घंटे कंप्लीट केले आणि हाफ मॉनिटाईज झालं, त्यानंतर जो हजार घंट्याचा वॉच टाईम तुमचा कंप्लीट करायचा बाकी आहे तो लवकरात लवकर कंप्लीट करून घ्या. बिलकुल आळस करू नका. आळस जर केला तर पूर्ण व्ह्यूज तुमचे डाऊन होतील आणि तुमचं नुसतं चॅनल हाफ मॉनिटाईज होऊन राहील, तुमची कमाई काहीच होणार नाही, तुमचे डॉलर्स कंप्लीट होणार नाहीत, काहीच कंप्लीट होणार नाही. म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन करणं, ते मॉनिटाईज करणं आणि त्यानंतर अर्निंग करणं ही खूप मोठी प्रो प्रोसेस आहे. बघा, मला असं वाटत असेल की चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर लगेच पैसे भेटतात, नाही. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर सुद्धा हंड्रेड डॉलर कंप्लीट करावे लागतात. आता शंभर डॉलर कंप्लीट करायचे म्हणजे एक डॉलर म्हणजे नव्वद रुपये. आपल्याला एवढे तर कोण सुपर चॅट करणार नाही ना. एखाद्याच्या चॅनलवरती करतात, पण प्रत्येक जणाला तर सुपर चॅटद्वारे चॅनल मॉनिटाईज होईल, म्हणजे हे होईल, हंड्रेड डॉलर कंप्लीट होईल असं तर होणार नाही. त्यामुळे लॉंग व्हिडिओज टाकत राहा. जसं ॲडचे पैसे तुमचे ॲड लागत राहतील व्हिडिओला आणि त्यातून इन्कम काय होईल, थोडी थोडी जनरेट होत राहील. महिन्याभरात शंभर डॉलर कंप्लीट झाले तर ठीक, नाही झाले तर एक तीन चार महिने तुम्हाला लागू शकतात तुमचे शंभर डॉलर कंप्लीट होण्यासाठी आणि त्यानंतर तुमची पेमेंट होईल. खरंच तुम्हाला यूट्यूबवरती टिकून राहायचं असेल तर ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही डोक्यामध्ये फिट करून घ्या की यूट्यूबवरती मंथली पेमेंट ही त्यालाच होते जो सातत्याने व्हिडिओ टाकतो आणि ज्याचे व्हिडिओ ऑडियन्स बघते, त्याचे व्हिडिओ चालतात व्यवस्थितरित्या, अशीच व्यक्ती महिन्याला कमवू शकते यूट्यूबमधून. तेही शंभर डॉलर नेहमीच कंप्लीट करायचे असतात. शंभर डॉलरचा जो हे आहे कंडिशन आहे ती यूट्यूबने ठेवलेली आहेच. मला असं वाटायचं असं काही नाही, पहिल्या वेळेसच शंभर डॉलर कंप्लीट करावे लागतात, पण असं नाही आहे. शंभर डॉलरपेक्षा जास्त आपले डॉलर्स जेव्हा आपल्या ॲडसन्समध्ये म्हणजे आपल्या बँक खात्यामध्ये जमा होतात तेव्हाच आपलं पेमेंट जे आहे ते आपण रिसीव करू शकतो. शंभर डॉलरपेक्षा कमी असेल तर पुढच्या शेवटच्या म्हणजे एंडिंग दिवस जे असतात चोवीस, पंचवीस, सव्वीस अशा महिन्याच्या तारखेमध्ये आपली जी पेमेंट आहे ती जमा होत असते. जर शंभर डॉलर कंप्लीट नाही झाले तर पुढच्या महिन्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये ते ॲड होत राहते. शंभर डॉलरपेक्षा जास्त असेल, समजा एकशे दो दोन डॉलर कंप्लीट झालेले असतील, एकशे दहा डॉलर कंप्लीट झालेले असतील, एकशे पन्नास डॉलर कंप्लीट झालेले असतील तर तुमची पेमेंट रिसीव्ह होते. शंभर डॉलरपेक्षा कमी असेल तर पेमेंट होणार नाही तुमची. त्यामुळे यूट्यूबवरती जर काम करायचं असेल तर महिन्याला आपल्याला पेमेंट होते हा भ्रम ठेवू नका. त्या पद्धतीने काम केलं तर होऊ शकते, नाहीतर नाही होणार.
तर I hope थोडी तरी माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवू शकले असेल. अशीच नवनवीन माहिती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे आणि तुम्हाला डिमोटिवेट करण्याचा माझा काही उद्देश नाही आहे, कारण की मलासुद्धा स्वतःला यूट्यूबर व्हायचं आहे आणि अक्षरशः तुम्हीसुद्धा एक छान यूट्यूबर यूट्यूबवरती काम करून सक्सेसफुल व्हावं असंच मलाही वाटतं. पण जे काही आपले भ्रम असतात, ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्याच फक्त मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.